अरे काय मायला त्याला का का म्हणून तसं बोललास भावा?
अरे फक्त हा म्हणलं, काय बोललो मी?
काय तुला पटायलंय? त्याला बोलते, सॅमला बोल. ओळखीत आहे ना ते. बोल ना मग त्याला व्यवस्थित बोल ना जरा.
अरे काय बोललो काय मी, तू सांग बरं.
म्हणलं.
हा.
का म्हणलं?
तुया काय संबंध आहे? नीट बोल.
का म्हणलं?
तुला सांगू का भरली का?
दुसरा शब्द रॉंग पडला.
श्वास्या श्वास्या.
हा.
गबस तू, गबस, थांब, गबस गबस. काय म्हणलास?
काय म्हणलो?
आता कुठेस?
नांदेड.
या मग परत.
हो, येतो.
तेच म्हणलं, करू नको.
आणि तू तू तुया काय संबंध मला बोलायचं?
कोणी करू नको.
श्वास ऐक ना.
हा.
दुसरा पडला, फक्त तिसरा पडू दे शब्द.
माझ्यासाठी भावा घे ना समजून राव.
येऊ दे कोण दाही भाई दादा इच्छित नाही, येऊ दे. हॅलो.
हा.
तेच म्हणलं, नीट राय म्हणलं.
बर, शिर्याकडे देतो.
देत नाही.
हॅलो शिरी.
बोलणार काय? नीट बोलणार राव.
अरे काय बोललो मी? झोपेतून उठलो, तुला सांगायलो काय?
तू येणार त्याच्या भांडणात?
हो, जाऊ कशाला उगाच.
मी ह्याला हाणणार.
बघू दे फोन.
त्याच्या आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ.
तिला माहिती आहे.
रोहित एक दोन शब्द रॉंग बोललाय, तीन शब्द रॉंग बोललाय. हे तीन कोयते घातले तर आपल्या बापात बदल ज्या दिवशी ते येईल त्या दिवशी.
हॅलो शिर्या.